वाशी येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य कामगार मेळावा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे मार्गदर्शन. वाशी येथील विष्णुदास भावे सभागृहात वंचित बहुजन आघाडी तसेच वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार युनियन आणि कामगार आघाडीच्या वतीने भव्य कामगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला कामगारांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आणि संघटनात्मक बळकटीकरणासाठी हजारो कामगारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. मेळाव्याला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी उपस्थित कामगारांना मार्गदर्शन करताना सांगितले की देशाच्या प्रगतीत कामगारांचा मोठा वाटा आहे. मात्र त्यांना योग्य हक्क, वेतन आणि सुरक्षा मिळण्यासाठी संघटित राहणे गरजेचे आहे. वंचित बहुजन आघाडी कामगारांच्या हक्कांसाठी नेहमीच लढा देत राहील. सभागृहात विविध कामगार संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यात कामगारांच्या समस्या, शासनाकडून मिळणाऱ्या सुविधांचा अभाव तसेच भविष्यातील आंदोलनाची दिशा यावर सविस्तर चर्चा झाली. या भव्य मेळाव्यामुळे कामगारांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून वंचित बहुजन आघाडीच्या कामगार आघाडीला नव्या जोमाने बळकटी मिळाल्याचे चित्र दिसून आले. Maharashtra Police News 24, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.
एक सुंदरशी भेट, नवी मुंबईची जी वाहिनी आहे असं म्हटलं जाईल, बस नवी मुंबई परिवहन विभागाची, त्या बसची प्रतिकृती सुद्धा त्यांनी सोबत आणलेली आहे. मानाचा फेटा परिधान केला जातोय आपल्या लाडक्या साहेबांना.
थोडं पाठी जायला, पाठी जायला, थोडं पाठीचा, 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 पाठी.
परेड
सलामी.
सलामी देगा, सलामी दो. परेड दो. जय हिंद सर. आज के प्रोग्राम के लिए 25 25 सैनिक और एक ऑफिसर हाजिर है सर. जय हिंद सर.
मानाचा.